नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ऋषीला सांगते की अहो मी थोडंसं बाहेर जाऊन येते, माझं थोडंसं काम आहे. त्यावर ऋषी लगेच बोलतो की काय जानकी, कुठे चाललीस ग तू? तर आता इकडे जानकीला सुचत नाही की नेमकं आता काय उत्तर द्यावं. तर जानकी बोलते की अहो मंदिरामध्ये पूजा आहे, तिथे सर्व बायका येणार आहे, त्यामुळे जायचं आहे मला. तर ऋषी लगेच बोलतो की मला येऊ दे ना मग तुझ्याबरोबर. तर जानकी बोलते की नाही नाही अहो तिथे सर्व बायका येणार आहे, तुम्ही कशाला येताय? त्यावर ऋषी बोलतो की एक काम कर, उद्या देवी मातेला सांग की उद्या जी काही स्पर्धा होणार आहे त्यामध्ये आम्हाला यश मिळू दे अशी प्रार्थना कर तू देवी मातेसमोर. असं पण इकडे ऋषी या जानकीला ती प्रार्थना करण्यासाठी सांगतो. तर जानकी आता खूप खुश होऊन लगेच घराबाहेर पडते. तर ऋषी जानकीला थोडंसं सांभाळून जा गं असं मागून आवाज देऊन सांगतो. त्यानंतर इकडे सोमी व अवंतिका हे दोघेही इकडे गाडीमध्ये बसलेले असतात. दोघेही आता लॉंग रूटसाठी बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस इकडे अवंतिका लगेच बोलते की अरे सोमी, उद्या काय गेम असेल रे, नेमकं आपल्याला तो गेम कळला पाहिजे रे, असं पण सोमीला ही अवंतिका बोलते. तर आता इकडे सोमी बोलतो की जाऊ दे त्या गेमचं, आपल्याला आज एन्जॉय करायचं आहे. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की अरे सोमी तसं नाहीये, तू अगदी टिपिकल नवऱ्यासारखा बोलतोस रे, असं पण इकडे ही अवंतिका या सोमीला बोलते. त्यानंतर इकडे ऐश्वर्याचा आता विषय थोडासा हा सोमी काढतो. तर आता इकडे अवंतिका बोलते की तुला खूप राग आहेस रे त्या ऐश्वर्याचा. तर इकडे हा सोमी बोलतो की आहेस ती बाई अगदी राग येण्यासारखी. त्यावेळेस इकडे अवंतिका बोलते की संक्रांतीच्या वेळेस मग तर तू तिचा हात धरून रूममध्ये काय करत होतास? तर अवंतिका असं बोलल्यामुळे सोमी बोलतो की काही पण काय बोलतेस अवंतिका, कशाला विषय काढतेस, अगं त्या बाईचा मला खूप राग येतो आणि कशाला तू तिचा विषय काढतेस, असं पण इकडे सोमी हा अवंतिकाला बोलतो. मला एक म्हणायचं, अगं दादाला आणि वहिनीला त्या बाईने जर घराबाहेर काढलं नसतं तर ओवी आपल्यापासून दुरावली नसती. अगं पहिले जर क्षण आठवतात ना तर मला खूप तिडीक येते आणि त्यामुळे मी तिचा रागराग करतो. हे फक्त एकच कारण आहे, बाकी काहीच कारण नाही आहे, असं सोमी या अवंतिकाला बोलतो. तर अवंतिका बोलते की सोमी तू खूप चिडलास, अरे तुझी मस्करी करत होते, कशाला तू स्वतःचा मूड एवढा खराब करून घेतोस, सॉरी, शांत हो सोमी, असं पण इकडे अवंतिका सोमीला शांत करते. त्यानंतर आता सोमी बोलतो की पुन्हा पुन्हा सारखे तेच प्रश्न विचारू नको आणि माझं डोकं सरकू नकोस, नाहीतर पुढच्या सिग्नलला मी तुला उतरूनच देईल. तर इकडे अवंतिका लगेच बोलते की एवढी हिंमत का रे तुझी? तर आता इकडे सोमी लगेच हसतो. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की अजून काहीतरी खायला मिळेल का, मला खूप भूक लागली आहे. तर इकडे अवंतिकाला सोमी बोलतो की चल तुझ्या बाबांच्या घरी आपल्याला जेवण करायचं आहे, असं म्हणत आता दोघे गाडीमध्ये छान एन्जॉय करत असतात. इकडे जानकी ही आशीर्वाद बंगल्यासमोर आलेली असते. त्यानंतर आता जानकी ही दरवाजाची बेल वाजवते.
त्यानंतर इकडे आता ही जानकी तो दरवाजा उघडते. त्यानंतर जानकी आतमध्ये येते तर घरात अंधार असतो. जानकी बोलते की घरात अंधार कसा? आता जानकी घरात आल्यानंतर सुमित्राला आई आई असा आवाज देते आणि विचार करू लागते की नेमकं आईने मला दा नानांना भेटायला बोलावलं आणि घरात तर कोणी नाही, असं कसं? आता इकडे जानकी आई आई म्हणत थोडीशी आतमध्ये येऊ येत असते. तेवढ्यामध्ये जानकीच्या पायाशी खूप काही पैशांचे बंडल असलेले जानकीच्या लक्षात येतात. तर जानकी लगेच ते पैशांचे बंडल आपल्या हातामध्ये घेते आणि त्या पैशाकडे बघत असते. आता जानकीला प्रश्न पडतो की नेमके एवढे पैशांचे बंडल इथे आलेच कुठून? आता इकडे जानकी लगेच त्या पैशांचे दर्शन घेते तर तेवढ्यात सारंग समोर येतो. सारंगला लगेच जानकी बोलते की अहो हे पैसे जपून ठेवा, इतके काही पैसे असे खाली ठेवले. तेवढ्यामध्ये सारंग ह्या जानकीकडेच बघत राहतो. आता इकडे ही ऐश्वर्या लगेच जे काही ह्या गेम्समध्ये मॅनेजर असतात ते मॅनेजरांना घरात घेऊन येते आणि बोलते की बघा ह्या जानकीचा खरा चेहरा, हिने आम्हाला या गेम्समध्ये बाजूला व्हावं त्यासाठी ही पैशाची लाच देते ही जानकी आम्हाला. त्यानंतर ऐश्वर्या लगेच बोलते की जानकी आता खरं काय आहे ते कबूल हो. तर जानकी बोलते की नाही नाही, मी इथे आले तेव्हा हे पैसे खाली पडलेले होते आणि हे पैसे मी सारंगला देत होत होते. त्यावर आता सारंग बोलतो की वहिनी तू खोटं बोलू नको, अगं हे पैसे तू तुझ्या घरून आणले आणि मला हे पैसे देते. त्यावेळी जानकी बोलते की हे पैसे नाही मी घरून आणले, अहो सारंग भाऊजी खरं बोला, प्लीज खरं बोला, तुम्ही असं खोटं नका बोलू. तेवढ्यामध्ये समोर जे जे काही मॅनेजर असतात ते बोलतात की अहो दुसऱ्या स्पर्धकाला हरवण्यासाठी तुम्ही लाच देण्याचा प्रयत्न करता. तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की खेळाचा नियम मोडला, हिला आत्ताची आत्ता श्री आणि सौच्या स्पर्धेतून बाद करून टाका, असे पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर सांगते. जानकी खूप टेन्शनमध्ये येते. इकडे ओवी आणि ऋषी हे दोघे जण एकमेकांशी खेळ खेळत असतात. त्यानंतर इकडे सगुणा तिथे येते. सगुणा जानकीला आवाज देत येते. तर आता तेवढ्यात ओवी लगेच उठते. ओवी बोलते की आई आली. तर सगुणा लगेच बोलते की अगं आई कुठे आहे? तर इकडे ऋषिकेश आणि ओवी हे सगुणाला बोलतात की जानकी तर तुलाच भेटायला गेली ना. तर सगुणा बोलते की नाही, मी नाही बोलवलं त्यांना. तर ऋषी बोलतो की जानकी मला म्हणाली की तू फोन केला आणि मंदिरामध्ये बोलावले, आमच्यासाठी पूजा ठेवली आहे, बराच वेळ झाला ती इथून निघून गेली आहे, असं पण इकडे ऋषी आता या सगुणाला सांगतात. त्यानंतर इकडे सगुणा बोलते की अहो मी त्यांना बोलावलं होतं देवळामध्ये, परंतु देवळामध्ये भेटल्या, मला थोडंसं काम होतं म्हणून मी थोडीशी साईडला गेले. आता मला वाटलं की त्या घरी आले असतील म्हणून मी दादा आले होते, बाकी काही नाही, असं पण सगुणाही ऋषीला बोलते. तेवढ्यामध्ये ऋषी लगेच हाताची घडी घालतो आणि जानकीला बोलतो की तुम्ही दोघी देवळात होतात का? देवळातच काय होतं सांग बरं, असं पण ऋषी या सगुणाला विचारतो. आता सगुणाला काय उत्तर द्यावं हे मात्र सुचत नसतं. त्यानंतर सगुणा लगेच बोलते की महाप्रसाद होता.
त्यानंतर आता इकडे ऋषीच्या सर्व काही गोष्टी लक्षात येतात. ऋषी खूप भडकतो. ऋषी बोलतो की जानकी पण माझ्याशी खोटं बोलते आणि सगुणा तू पण खोटं बोलते. अगं तुमचे शब्दाशब्द आहेत का, असं पण ऋषी आता सगुणाला बोलतो. त्यानंतर आता ऋषी आपल्या मनाशी बोलतो की आता फक्त जानकी जिथे संताप होईल ना तिथे तू सापडू नको. आता ओवी तू सगुणा मावशीजवळ थांब, मी जातोच बघतोच कुठे गेली जानकी, असं पण आता ऋषी या सगुणाला बोलतो आणि इकडे लगेच घराबाहेर पडतो. ओवी आपल्या सगुणाला घट्ट मिठी मारते आणि सगुणा बोलते की मी आहे, नको घाबरू. त्यानंतर इकडे जानकी या ऐश्वर्यासमोर ज्या मॅनेजरला सांगते की अहो एवढे पैसे मी घेऊन आलेच नाही कुठून, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तर ऐश्वर्या बोलते की सर हिच्या ह्या ॲक्टिंगवरती अजिबात विश्वास नका ठेवू, रडण्यात खूप एक्सपर्ट आहे ती, तुम्हाला माहीत नाही. या अगोदरसुद्धा आमच्या घरामध्ये खोटेपणाचे खूप काही नाटकं गाजवली आहेत या बाईने, असं पण इकडे ही ऐश्वर्या या मॅनेजरला सांगते. त्यानंतर आता ही जानकी खूप भडकते. जानकी बोलते की थोडीशी जनाची नाही तरी मनाची ठेव ग, अगं लाज वाटायला पाहिजे, असे आरोप करते माझ्यावर, मी इतकी खोटी वागणारी बाई नाहीच आहे. तर जानकी आता खूप काही बोलत असते. तर ऐश्वर्या लगेच डोक्याला हात लावते. ऐश्वर्या बोलते की अगं तू पैसे देताना आम्ही सर्वांनी बघितलं आणि आता काय नाही होऊन पडतेस, असं पण इकडे ही ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते. तर जानकी लगेच सारंगला बोलते की सारंग भाऊजी तुम्हाला माहीत आहे तुमची ही जानकी वहिनी असं कधीच चुकून करणार नाहीये, मी अशी लाच पण कधी घेणार नाहीये, असं पण इकडे ही जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते. आता इकडे सारंग काहीच बोलत नसतो. तर सर्वजण या जानकीकडे बघत राहतात. जानकी खूप रडत असते. जानकी बोलते की सारंग भाऊजी अहो मी आजपर्यंत फक्त तुमच्या चांगल्याचाच विचार करत आले, तुम्ही मला असं वाईटात नका पाडू सारंग भाऊजी, असं पण जानकी या सारंगला बोलते. प्लीज असं काही करू नका सारंग भाऊजी, मी तुमच्यासमोर हात जोडते, विनंती करते, प्लीज खरं बोला तुम्ही, ऐश्वर्याचं नका ऐकू सारंग भाऊजी, प्लीज खरं काय आहे ते सांगा, असं पण जानकी रडतच या सारंगसमोर खूप रिक्वेस्ट करू लागते. तर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच आपल्या तोंडालाच हात लावते. मॅनेजर पण समोर असतात. तेवढ्यामध्ये मॅनेजर बोलतात की मिसेस सारंग सांगा, हे जे बोलतात ते खरं आहे का? आता सारंग ह्या जानकीकडे बघतो आणि ऐश्वर्याकडेही बघतो. नंतर इकडे सारंग लगेच बोलतो की ह्या खोटं बोलतात जज साहेब. आणि त्याचवेळी जानकीला आता सारंगचा खूप राग येतो. तर आता इकडे सारंग लगेच बोलतो की वहिनी तू हे पैसे तुझ्या घरून घेऊन आली होती लाच द्यायला. आता ह्या जानकीला नेमकं काय बोलावं काही सुचत नसतं. तर ऐश्वर्या खूप खुश होते. तर जानकी लगेच बोलते की तुम्ही एवढे खालच्या थराला जाताल एवढं मला कधीच स्वप्नातही वाटलं नव्हतं सारंग भाऊजी, असं पण जानकी या सारंगला बोलते. त्यावेळेस इकडे हे मॅनेजर बोलतात की हे बघा तुमच्या हातामध्ये हे जे काही सर्व पैसे सापडले आहेत ते प्रतिस्पर्धेच्या घरामध्ये घेऊन आले आहेत, अजून काय पुरावा पाहिजे आम्हाला, असं पण हे मॅनेजर या जानकीला बोलतात. तर ऐश्वर्या बोलते की बघा, किती जरी लबाडी केल्याचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, आता जी फालतू बडबड आहे ना ती बंद करून टाक, असं पण ही ऐश्वर्या या सर्वांसमोर बोलते. जानकी लगेच बोलते की मी तुला कर्मांची फळे देणारच आहे, थांब थोड्या दिवस, आता नाही मी सिद्ध करून दाखवलं सर्व तर नावाची मी जानकी नाही, असं पण इकडे आता ही जानकी सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता जानकी लगेच या सुमित्राला मोठमोठ्याने आई आई असा आवाज देत असते. तर आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की बघा आता ॲक्टिंग दुसरी सुरू झाली, असं पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. तर सारंग हसत असतो. त्यानंतर सुमित्रा घरात नसते. आता इकडे जानकी नानांच्या रूममध्ये जाते. नानांना बोलते की आई कुठे आहे? आता नाना खूप खुणावण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच बोलते की आई देवळात गेल्या आहेत, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या या जानकीला बोलते. त्यानंतर आता इकडे आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुझ्यामध्ये आणि ऋषीमध्ये आता बघ कसं रामायण होतं ते, त्यासाठी मी हा प्लॅन केलेला होता. तर आता इकडे जानकी बोलते की आमच्या दोघांमध्ये जो काही विश्वास आहे तो कधीच संपणार नाही. तर आता ऐश्वर्या बोलते की हो का, मग बघूयात आता नेमकं कोण हरतंय आणि कोण जिंकतंय, असं पण इकडे ही ऐश्वर्या जानकीला बोलते. तेवढ्यामध्ये जानकी आता रागारागाने रूममध्ये निघून जाते. तर आता ऐश्वर्या रूममध्ये असते. तर आता इकडे नाना लगेच खूप खुणावून बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे ऐश्वर्या बोलते की बस रे म्हाताऱ्या शांत, गेली ती बाहेर. तर इकडे जानकी आता सर्वांसमोर येते. तर आता इकडे सर्वजण मॅनेजर जे असतात ते जानकीला विचारतात की तुमच्या आई सापडल्यात का? त्यावेळेस इकडे आई मंदिरात गेल्या असल्याचं जानकी या मॅनेजरला सांगते. त्यानंतर आता इकडे मॅनेजर बोलतात की अहो अशा कशा त्या देवळात गेल्या? तर जानकी बोलते की अहो ह्या ऐश्वर्याने त्यांना देवळात पाठवलं आहे, फक्त हिच्या सांगण्यामुळे त्या देवळामध्ये गेल्या, बाकी काही नाही, असं पण जानकी त्या मॅनेजरला बोलते. त्यानंतर आता ऐश्वर्या बोलते की अगं काय बोलते जानकी, तू काय भांगबिंग पिऊन आली की काय? एवढ्यात काय बोलते की मी पाठवलं, घडीत म्हणते की सारंगने पाठवलं, अगं एवढ्या मोठ्या स्टोऱ्या कशा बनवता येतात गं तुला, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या जानकीला बोलते. तर जानकी बोलते की बाद झालं तुझी नाटके. तर आता ऐश्वर्या पुन्हा बोलते की अगं तू लाच द्यायला आली होतीस ना, काय गरज होती तुला आमच्या घरात रात्री शिरण्याची, पैसे घेऊन आली इथे आणि वरून मला बोलतेस, असं पण ऐश्वर्या जानकीला बोलतेस. त्यानंतर इकडे सुमित्रा ही मंदिरामध्ये असते. तर तिथे ऋषिकेश येतो. आता ऋषिकेश व सुमित्रा हे दोघे एकमेकांसमोर येतात. तर आता इकडे सुमित्रा ही ऋषिकेशकडे बघते आणि लगेच खाली बघत असते. तर ऋषिकेश लगेच टाळ्या वाजवतो आणि या सुमित्रासमोर येतो आणि सुमित्राला बोलतो की मला वाटलंच होतं जानकी कुठल्या तरी रणदिवेंनाच भेटायला आलेली असणार. तिच्यासमोर डोकं जरी आपटवलं ना तरी पण ती माझं ऐकतच नाही. पुन्हा पुन्हा सांगितलं तरी ती तुम्हाला भेटायला येणारच. कुठे आहे जानकी? असं म्हणत आता ऋषिकेश पूर्ण मंदिरामध्ये जानकीला आवाज देत असतो, परंतु जानकी काही मंदिरात नसते. जानकी तर इकडे रणदिव्यांच्या घरी असते. त्यावेळेस इकडे ही सुमित्रा बोलते की अरे ऋषिकेश, जानकी इथे आलेली नाही आहे, तू असं काय करतोस? तर आता हा ऋषी बोलतो की तुम्ही इथे काय करता मग? तर आता ही सुमित्रा बोलते की अरे मी तिलाच भेटायला बोलवलं होतं, परंतु ती नाही आली इथे. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच जानकीला फोन लावतो. जानकी तो फोन उचलते. ऋषिकेश बोलतो की मला बाकी सांगू नको, तू घरी ये आत्ताची आत्ता. तर ऋषिकेशला जानकी बोलते की नाही, तुम्ही या इथे, तुम्हाला इथे यावं लागेल, असं पण जानकी ऋषीला बोलते. इकडे आता जानकी बोलते की काही जरी झालं तरी तुम्हाला यावंच लागेल, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आता इकडे ऋषी बोलतो की बरं येतो मी. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की काय झालं रे ऋषी एवढं? परंतु ऋषी काही सांगत नसतो. ऋषी लगेच इकडे आशीर्वाद बंगल्याकडे निघतो. इकडे घरामध्ये सर्वजण ह्या ऋषींची वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये आता हे मॅनेजर एकमेकांमध्ये आपाप बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश जेव्हा या आशीर्वाद बंगल्याच्या तिथे येतो तेव्हा ते मॅनेजर बोलतात की मी सांगतो तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला आणि घडलेला सर्व प्रकार आता हे मॅनेजर ऋषीला सांगतात. तर ऋषीला खूप राग येतो. ऋषीला वाटतं की ही जानकी कशाला आली असेल मला न सांगता. ऋषी लगेच जानकीला बोलतो की तुला मी सांगितलं होतं की तू स्पर्धा आणि हे रणदिवे बाजूला ठेव, परंतु तू माझं ऐकायलाच तयार नाही ग, बघ आता काय होऊन बसलं ते. तर जानकी रडतच ऋषीला सांगते की अहो ह्या बाईने मला फसवलं, हिने मला खोटं बोलून इथे बोलावून घेतलं आणि सर्व पैसे माझ्या हातात दिले. असंही जानकी आता सर्व घडलेला प्रकार ऋषीला बोलते. तर ऋषी खूप भडकतो. ऋषी बोलतो की अगं तू मला खोटं बोलून इकडे निघून आली आणि काय करून बसली, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो. तर आता हे सर्व ऐकताच ऋषी खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे ही स्पर्धा सुरू होते त्यावेळेस आता हा ऋषी बोलतो की मला माहीत होतं हे असं होणार, अगं आपण या स्पर्धेमध्ये भाग घ्यायच्या सुद्धा लायकीचो नाही येते, असं पण इकडे आता हा ऋषी या जानकीला बोलतो. आणि जानकी ती स्पर्धा खेळत असताना जानकीचा अचानक पाय घसरतो. तर जानकी आता खाली पडणार, तेवढ्यामध्ये आता ऋषी पळत येतो आणि जानकीला सावरतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.